नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सगळं वातावरण खराब झालेलं असतं, त्यामुळे आईवडिलांच्या जीवासाठी आणि त्यांच्या काळजीसाठी आता पार्थ आणि काव्या एक निर्णय घेतात की आता आपल्याकडे पर्यायच नाही, आपण इथनं लवकर लग्न उरकू आणि इथून निघून जाऊ. त्यानंतर मात्र आता दोघांचाही नाईलाज असतो आणि दोघांनाही समजत असतं की ते एकमेकांच्या मनाविरुद्ध लग्न करत आहे, पण तरीसुद्धा ते लग्नाला तयार होतात आणि इकडे आता लग्नविधी सुरू होतो. त्यानंतर मात्र इकडे आता वसुंधरा आणि मंजू मात्र एकमेकांशी बोलत असतात. चांगलं रम्याचं लग्न झालं असतं, इथे पार पडलं असतं, परंतु आता तिने एवढा गोंधळ घातला आहे ना की आता ही कटकट काव्य आपल्या घरी येणार आहे असं मात्र वसुंधरा म्हणते आणि मंजूसुद्धा म्हणते हो बरोबर आहे, नाहीतर आता आपली रम्या पार्थची बायको म्हणून आपल्या घरी आली असती. आणि तेव्हा मात्र आता दोघींचा राग अनावर होत असतो आणि त्या खूपच रागामध्ये असतात. दुसरीकडे मात्र आता पार्थ आणि काव्या यांनी मनाविरुद्ध लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो, परंतु आता तिथं असलेल्या गावकऱ्यांना या गोष्टीचा काही फरक पडत नसतो आणि त्यांना फक्त इथनं एक लग्न होणं गरजेचं आहे आणि लग्न झाल्याशिवाय ते त्यांना इथून बाहेर पडू देणार नाही ही त्यांची अट असते, कारण त्यांच्या गावाची तशी ती परंपरा असते. त्यामुळे आता तिथे आलेले कल्याण मंत्री यांच्या शब्दाखातीर मात्र आता हे सगळे विधी पार पडतात आणि त्यामुळे आता काव्या आणि पार्थ हे लग्नासाठी उभे राहतात. इकडे मात्र काव्या आणि पार्थ जेव्हा लग्नाच्या विधीसाठी तयार झालेले असतात, दुसरीकडे मात्र जीवा नंदिनीला घेऊन धावत पळत लग्न मंडपापर्यंत पोहोचत असतो, कारण की त्या दोघांकडेही मोबाईल नसल्यामुळे घरी ते कळवू शकत नाही. त्यामुळे आता जीवा मात्र वेगातच गाडी घेऊन लग्न मंडपापर्यंत नंदिनीला घेऊन येतो. दुसरीकडे नंदिनी सुद्धा धावत पळत येते आणि आता मात्र ती जोरातच धावत सुटते, कारण तिला हे लग्न थांबवायचं असतं. त्यानंतर मात्र ती पळताना जोरातच खाली पडते आणि तेव्हा मात्र जीवा तिला सावरण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा काही उपयोग होत नाही. ती तरीही जीवाचंही न ऐकता पटकन स्वतः उठते आणि धावत सुटते, कारण मंगलाष्टक तिच्या कानावर पडलेले असतात. आणि इकडे मात्र जेव्हा ते तिथे पोचतात तेव्हा मात्र आता हा लग्नविधी पूर्णपणे संपन्न झालेला असतो असं गुरुजी सांगतात आणि त्यामुळे जीवा आणि नंदिनी या दोघांनाही खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र काव्याकडे बघत जीवा तिच्या बाजूने वरती चढतो आणि दुसरीकडे मात्र आता पार्थच्या बाजूने नंदिनी वरती चढते. स्टेजवर चढल्यावर मात्र ते आश्चर्याने एकमेकांकडे बघू लागतात. इकडे पार्थच्या डोळ्यात पाणी असतं, दुसरीकडे मात्र आता काव्याला टेन्शन असतं की जीवा मात्र एवढा मोठा धक्का कसा काय सहन करणार. दुसरीकडे मात्र आता नंदिनी जीवासोबत इथपर्यंत कशी पोहोचली हे सगळ्या तिथल्या पब्लिकला टेन्शन आलेलं असतं आणि प्रश्न पडलेले असतात. इकडे मात्र जीवा आता काव्यासमोर जातो आणि काव्याला विचारतो. त्यानंतर मात्र काव्याचं म्हणणं असतं की इथे परिस्थितीच अशी आली होती, तू पण नव्हता, तुझा फोनसुद्धा माझ्याकडे होता, फोनही लागत नव्हता, आम्ही खूप प्रयत्न केले, परंतु आता इथल्या लोकांमुळे आम्हाला काही निर्णय घेता आला नाही आणि शेवटी घरच्यांसाठी आम्ही हा निर्णय घेतला.
हे लग्न मला मान्य नाहीये. तर मात्र आता जीवा म्हणतो, मान्य नाही ना, मग तू हे मंगळसूत्र काढून टाक. आता मात्र जीवा सांगतो, त्यामुळे काव्या ह्या विचारात पडते, परंतु ते आता शक्य नसतं हे मात्र काव्याला माहिती असतं. त्यामुळे आता इकडे जीवाचाही प्रचंड संताप झालेला असतो, कारण आता जिच्यावर त्याचं जीवापाड प्रेम असतं तिचं लग्न मात्र झालेलं असतं आणि तोही प्रचंड दुखावलेला असतो. दुसरीकडे मात्र आता गावकऱ्यांनी नंदिनीच्या लग्नाचाही घाट घातलेला असतो. त्यामुळे आता सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं, आता नंदिनीसाठी मुलगा कुठून आणायचा. त्यामुळे आता नंदिनी तिथे खूप जोरात रडत असते आणि ती म्हणत असते, माझ्याच लग्नाचा तुम्ही घाट घालता आहे आणि अशा परिस्थितीमध्ये घालता आहे आणि आता तुमचा हाच समाज मला सेकंड हँड म्हणेल. मला कुठलाही प्रश्न न विचारता, मला काहीही जज न करता एक्सेप्ट करणारा मुलगा आहे का तुमच्या समाजामध्ये? आहे का कोणी जो मला काही न विचारता मला स्वीकारेल? असं म्हणून ती रडत असते आणि रडताना खाली कोसळते. तिकडनं मात्र दुखावलेला जीवा येतो आणि तो नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि तो सगळ्यांसमोर सांगतो, मी करेन लग्न तुझ्याशी. असं म्हटल्यावर आता नंदिनीही त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते. इकडे मात्र जीवाच्याही मनामध्ये खूप राग असतो, परंतु जिच्याबरोबर त्यांनी लग्नाचे स्वप्न पाहिलेले असतात, आता तिचं लग्न झालेलं असतं, त्यामुळे तो आता नंदिनीसोबत लग्न करायला तयार झालेला असतो. इकडे नंदिनीसुद्धा आता जीवासोबत लग्न करायला तयार होते आणि आता काव्य आणि पार्थसोबत त्याच मांडवामध्ये जीवा आणि नंदिनीचं सुद्धा लग्न गावकरी हे लावून देतात. दुसरीकडे मात्र आता घरातल्यांनाही कोणालाही बोलता येत नाही आणि त्यांच्याकडे दुसरा काही पर्यायी नसतो. तर अशा प्रकारे या एकाच मांडवामध्ये हे दोन्ही लग्न झालेले आपल्याला बघायला मिळणार आहे. lagnanatar या दोन्ही जोड्यांमध्ये कसं प्रेम होणार आहे हे या मालिकेचा नवीन ट्विस्ट आहे. तर हा ट्विस्ट बघताना मालिका अजूनच रंगत जाणार आहे आणि प्रेक्षकांना सुद्धा या मालिकेचे असेच मनोरंजनाचे भाग नक्की आवडतील. तर मालिकांच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.